नमस्कार. तेली समाजातील मुलीचं बायोडेटा आहे. ही मुलगी महाराष्ट्र पोलीस आहे, त्यामुळं महाराष्ट्र भागामध्ये या मुलीला द्यायचं आहे. तो मुलगा तेली समाजाचा असायला पाहिजे. अपेक्षा, मुलगा गव्हर्मेंट सर्वंट नाहीतर पंचवीस ते चाळीस हजार रुपये कमावणारा, कायमस्वरूपी नोकरीला असायला पाहिजे तो मुलगा आणि त्याचा शेती कमीत कमी दहा ते वीस एकर शेती असायला पाहिजे. गव्हर्मेंट नोकरी असला तर शेतीचा डिमांड नाही, घर असलं तरी पण चालते. जर गव्हर्मेंट नोकरी नसला तर कायमस्वरूपी नोकरीला असायला पाहिजे आणि दहा ते वीस एकर शेती असायला पाहिजे. या मुलीची जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव. उंची पाच फूट पाच इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे बी ए. नोकरी महाराष्ट्र पोलीस आणि या मुलीचा वडील निवृत्त कर्मचारी आहे, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. अपेक्षा, मुलगा तेली समाजातील समाजातील पाहिजे आणि तो महाराष्ट्र भागामध्ये कुठल्याही भागात असला तरी पण चालतंय.